नमस्कार मैत्रिणींनो, रंजना किचनमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपल्याला बनवायची आहे थंडीमध्ये छान आपल्या शरीरासाठी प्रोटीन आणि कॅल्शियम, हाडे मजबूत होणे किंवा वाताचा त्रास असला तोही कमी होतो, अशी आपल्याला लाडू बनवायचे आहे डिंकापासून. त्याच्यासाठी आपल्याला काय करायचं आहे आणि काय घ्यायचं आहे ते पाहू. एक किलो खारका घेतलेल्या आहेत, त्या फोडून बिया काढून घेतलेल्या आहेत आणि थोड्या टेचूनही घेतलेल्या आहेत. खारका थोड्या कडक असतात, त्याच्यामुळे मिक्सरमध्ये पटकन बारीक होत नाही, पण असं थोडं टेचून घेतल्या का छान मिक्सरमध्ये बारीक होतात. हे अर्धा किलो खोबरं घेतलेलं आहे सुक्कं, ते किसून घेतलेलं आहे खोबऱ्याच्या वाट्या. आता आणखीनही पदार्थ आपल्याला घालायचे आहेत, ते आहे डिंक अर्धी वाटी, काजू, मेथ्या एक किलोला पाव किलो घातलेल्या आहे. हे आहे हळीव दोनशे ग्राम आणि बदाम अर्धी वाटी. तुम्हाला ड्रायफ्रूट्स अजूनही हवे तर वेगळे घालू शकता, पण एवढे पुरेसे आहेत. आता पुढे काय करायचं आहे व्हिडिओ संपूर्ण पहा म्हणजे कळेल. अगदी झटपट होणारी रेसिपी आहे, काहीही वेळ न लागता. आता आपल्याला सगळी सामग्री एक एक करून भाजून घ्यायची आहे. आपण पहिल्या मेथ्या घ्यायच्या आहेत आणि त्या छान खरपूस भाजून घ्यायच्या आहेत. मैत्रिणींनो, मेथी आपल्या शरीरासाठी खूप उपयोगी पदार्थ आहे. म्हणजे आपली कंबर दुखत असले, गुडघे, वात, हाडांसाठी मेथीचा खूप छान उपयोग होतो. आता हळीव, हळीवसुद्धा तेवढेच आपल्या शरीराला उपयोगी पडणारा पदार्थ आहे, तो सुद्धा भाजून घ्यायचा आहे व्यवस्थित खमंग परतून. हळीव म्हटलं का ते असे तडतड उडतात भाजले का, म्हणून थोडं पटपट हलवायचं आहे, जळू द्यायचं नाही. आता सगळं काढून घेतलेलं आहे आणि खारका आपण बिया काढून फोडून घेतलेले आहेत चेचून, त्यासुद्धा आपल्याला भाजून घ्यायच्या आहेत. खारकासुद्धा का भाजून घ्यायच्या मैत्रिणींनो, खारका थोड्या ओल्या असतात आणि आपण त्या फोडल्या का छान व्यवस्थित भाजल्या गे जातात आणि थोडासा ओलावा किंवा काही असलं तर आपल्या लाडवाला बुरशी लागत नाही, कितीही दिवस लाडू टिकून राहू शकतात. आता खारका भाजून घ्यायच्या, तसंच खोबरंसुद्धा आपल्याला भाजून घ्यायचं आहे.
खोबऱ्यामध्ये तेल असतं, तेही आपल्या शरीरासाठी तेवढंच उपयोगी आहे. आणि खोबरं आपल्या जॉईंटसाठी त्याचं तेल असतं, त्याच्यामध्ये खूप आपल्याला फायदेशीर होतं. आता तूप घालून घेतलेलं आहे त्याच कढईमध्ये आणि आपल्याला अर्धी वाटी डिंक आहे तो थोडा थोडा करून आपल्याला फुलवून घ्यायचा आहे, म्हणजे तळून घ्यायचा आहे. तळल्यानंतर त्याची छान पावडर बनते. आणि डिंक म्हटला का आपल्या हाडांना आणि जॉईंटला छान बांधून ठेवण्याचं काम डिंकाचं असतं, त्याच्यामुळे ह्या पदार्थामध्ये थंडीच्या नक्कीच डिंक घालून करा. आता डिंकही सगळा आपल्याला तळून घ्यायचा आहे आणि तो सुद्धा बारीक करून घ्यायचा आहे. आता बदाम आणि काजू ते सुद्धा आपल्याला तुपामध्ये भाजून घ्यायचे आहेत आणि खमंग खरपूस भाजायचे आहेत. आता झालेलं आहे सगळं भाजून. तसाच मी एक वाटी बारीक चिरोट्यांचा रवा घातलेला आहे. मैत्रिणींनो, हा रवा याच्यासाठी घालायचा, आपले लाडू छान बांधले जातात आणि चवही भारी येते रवा घातल्याने, म्हणून थोडासा आपल्याला एक वाटी रवा घालायचा आहे आणि छान तुपात परतून घ्यायचा आहे, अगदी कलर बदलस तोपर्यंत, खमंग जसा म्हणतात तो. आता सगळं बघा झालेलं आहे. एक किलो खोब खारीक आणि अर्धा किलो खोबरं ह्याची पावडर करून घेतलेली आहे भाजून. आणि हे आहे ड्रायफ्रूट, ते सुद्धा बारीक करून घेतलेली आहे पावडर, काजू आणि बदाम. हळीव त्याचीसुद्धा पावडर करून घेतलेली आहे, ते सुद्धा घालून घ्यायचं आहे. आणि ही आहे आपली मेथी भाजून घेतलेली, त्याची पावडर करून घेतलेली आहे, तीसुद्धा घालून घेतलेली. मैत्रिणींनो, आपल्या हे सगळे जिन्नस आपण भाजूनच घरी तयार करायचे, पावडर आणून घालायची नाही. असं आपण भाजून तयार केली तर आपल्याला कितीही दिवस आपले लाडू टिकून राहतात. आता हे आहे डिंक, डिंकसुद्धा मी बारीक करून घेतलेला आहे आणि त्याच्या बाजूला घेतलेला आहे रवा भाजलेला, तो सुद्धा घालायचा आहे. आणि हे सगळं एकजीव करायचं आहे आपल्याला मैत्रिणींनो.
आता एकजीव कसं करायचं आहे पहा, हाताने, कलथ्याने वगैरे काहीही होत नाही. हाताने जेवढं तुम्ही एकजीव होतं तेवढं कलथ्याने किंवा चमच्याने होत नाही आणि आपला हाताचासुद्धा त्याच्यामध्ये चव उतरली जाते. आपण जेवढं प्रेमाने कराल तेवढं आपल्या घरातल्यांच्या शरीराला उपयोगी पडणारा पदार्थ होतो. आता एकत्र ते झाल्यानंतर आपल्याला वेलची पूड, जायफळ पूड आणि सुंठ पूड ही घालून घ्यायची आहे एक एक चमचा. हे सगळं घातल्यानंतर सगळं व्यवस्थित करायचं आहे, घोळून घ्यायचं आहे एकत्र करून. आणि आता आपल्याला एक मोठा टोप ठेवायचा आहे, त्याच्यामध्ये अर्धा किलो तूप घालायचं आहे. परफेक्ट मेजरमेंट आहे, तुम्ही परफेक्ट जर व्हिडिओ संपूर्ण पाहिला तर नक्कीच कळेल तुम्हाला. आता तूप थोडं वितळल्यानंतर पावणा किलो आपल्याला ऑर्गनाइज गूळ आहे, म्हणजे काळा गूळ गावठी, तो किसून घेतलेला आहे, तो घालून घ्यायचा आहे. पावणा किलो एक किलो खा खारकांसाठी अगदी परफेक्ट मेजरमेंट आहे. मैत्रिणींनो, मेथ्या थोड्या जास्त आहे, तुम्हाला थोडे कमी घालायचे असल्या तरी चालेल. आमच्या घरात मेथीचे लाडू म्हटले का थोडे कडूच लागतात. पहा मैत्रिणी, असलं सगळं करून आपल्या शरीरासाठी नक्कीच थंडीमध्ये उपयोगी पडणारा पदार्थ आहे. करून पहा आणि रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका आणि सबस्क्राईबही करा. हे लाडू म्हटले का सकाळचा एक लाडू खा आणि त्याच्यावरती एक ग्लास दूध प्या, तुम्हाला दुपारपर्यंत भूकसुद्धा लागणार नाही. आता आपला तुपामध्ये गूळ वितळलेला आहे आणि आपलं सगळं मिक्सचर त्याच्यात घालून घ्यायचं आहे, खारीक खोबऱ्याचं आणि सगळे पदार्थ घातलेले ते मिश्रण, आणि थोडं थोडं घालून आपल्याला हलवायचं आहे. सगळं एकदम घालायचं नाही गुळामध्ये आणि तुपामध्ये. ते का नाही घालायचं तेही तुम्हाला सांगते, कारण थोडं थोडं घातल्याने आणि मिक्स केल्यानंतर सगळीकडे आपल्या गूळ आणि तूप लागला जातो. नाहीतर सगळं एकदम घातलं तर पटकनी लागलं नाही जात आणि थोडा वेळ जास्त आपल्याला हलवायला लागते आणि मेहनत लागते. थोडं थोडं करून घेतलं का पटकन होतं आणि छान मिक्स होतं. पहा आपला गूळ आणि तूप मिक्स झालेला आहे. आणि गूळ आणि तूप आपण जास्त एकतारी वगैरे करायचं नाही, फक्त तुपामध्ये आपल्याला गूळ वितळला का आपलं मिश्रण घालून घ्यायचं आहे. आता मस्त सगळं व्यवस्थित एकत्र झालेलं आहे आणि लाडू बांधून घ्यायला घ्यायचे आहेत. तुम्हाला जसे आवडतील तसे बांधा, छोटे करा, मोठे करा, तुमच्या अंदाजाने किंवा तुम्हाला कसा एका याच्यामध्ये खाऊ शकणार, मोठा छोटा तसे करा. पहा मैत्रिणी, खूप सुंदर रेसिपी आहे थंडीमध्ये करणारी आणि आपल्या शरीराला तेवढीच पौष्टिक आणि कॅल्शियम देणारी, हाडांसाठी उपयोगी. नक्की करून पहा आणि व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद. पहा मैत्रिणी, तुमच्या मैत्रिणीशी सुद्धा हा व्हिडिओ शेअर करा, त्यांनाही आवडलं तर कमेंट करायला सांगा. लाडू मी आता सगळे बांधून घेते आणि त्याच्यानंतर तुम्हाला दाखवते. एक किलो लाडूमध्ये आपले ऐंशी लाडू बनतात आणि सुंदर ह्याप्रमाणे बांधले तर ऐंशी बनतील. पहा, तुम्हाला करून नक्कीच आवडेल. आणि बाय बाय मैत्रिणो, भेटूया आता अशाच नवनवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय, भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत लाडू करा आणि मस्त राहा, स्वस्त राहा आणि मस्त खा. Bye bye. अशाच नवनवीन रेसिपीसाठी रंजना किचनला भेट देत जा आणि आवडल्यास कुठून पाहता हे सुद्धा सांगत जा. आणि खरंच तुमची कमेंट वाचायला मला खूप आवडते, अशाच कमेंट करत जा. बाय, भेटूया पुढच्या रेसिपी.